श्री महालक्ष्मी देवीची कहाणी ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी नगर होतं तिथे एक राजा होता राजाचं नाव होतं भद्रस्रवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना संतांना सुखवित होता राजाच्या राणीचं नाव होतं सूरजचंद्रिका ती रूपानं सुंदर होती पण स्वभावानं गर्विष्ट होती मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको नवऱ्याचं तिचं भांडण होई घरी वैतागली गेली निघून रानात तिथं पाहिलं सुवासिनींना त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत तिनं पाहिलं व त्याच्याबरोबर तसं व्रत केलं दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करत होती पुढे गेली ती मरून पुढचा जन्म स्त्रीचाच आला पुढं भाग्य उजळलं भद्रस्रवा राजाशी लग्न झालं ऐश्वर हाती आलं गर्वानं फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताठ्यांना बोलू लागली दासदासींवर ला ती खेकसू लागली एकदा काय झालं देवी मणी आलं राणीला भेटावं मागची आठवण द्यावी ती ओळखते का पाहावं राणी राजवाड्यात मजेत राहत होते राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुलगे झाले एक मुलगी झाली मुलीचं नाव होतं शांबाला एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं फटकं व्रस्त्र लिहिली हाती काठी घेतली आधाराला हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला वाड्याशी आणि आरळी दिली आहे का कोणी घरी घालील का कुणी घास दासी आली बाहेर म्हातारी दिसली समोर तिनं विचारलं कोण ग तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारी सांगू लागली हळूहळू जातच तशात खो खोकलाही येई मधून मधून म्हातारी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेहून आले इथे राणीला भेटायचे कुठं आहे या राजाचे राणी दासी म्हणाले राणीसाहेब आहेत महालात मैत्रिणींशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर मलाच रागवतील तुला कशा भेटणार त्या तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेक असतील उन्हा बोलतील मैत्रिणी तुला हसतील तू तु इथे बस आडोशाला थोडा वेळ मैत्रीण गेले की सांगते त्यांना म्हातारीला राग आला म्हातारीलाही राग आला होता तीही संतापली तुझी राणी पैशावर बाळली माणुसकी विसरली मागच्या जन्मी होती दरिद्री आज झाली राणी पण ती माझ्यामुळेच मीच तिला देवीचं व्रत सांगितलं तिनं केलं आता देवीच्या कृपाने राणीपदावर बसली पण देवीची आठवणही नाही तिला तिला आता संपत्तीचा गर्व झालाय डोळ्यांवर पैशाची धुंदी आली गोरगरीबांना कशाला विचारील ती त्वरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब भिकारीन तिला कोण विचारतोय ही राणी लक्ष्मी व्रत विसरून गेली घेतला बसा टाकून दिला उतली मातली पण याचं फळ तिला भोगावंच लागेल नंतर डोळे उघडतील तिचे जाते मी परत दासीने म्हातारीला पाणी दिलं हात जोडले म्हणाले मला सांगाल ते व्रत मी करीन नेमाने उतणार नाही मातणार नाही घेतला वसा सोडणार नाही दिलेला शब्द विसरणार नाही मोडणार नाही म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला ती उठली व काठी टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली ती होते राणीची मुलगी शांबाला ती आलीनी कळवळून महाले आजी रागाव नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला शाप मागे घ्या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा म्हातारीला मुली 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 आली मुलीची दया मुलीची होती कोमल काया तिशनभर मुलीकडे डोळे भरून पाहत होते तिनं मुलीला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून दारा शेते तर दिसली ती म्हातारी राणी कडाडली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून उठ लवकर नाही तर ढकलून द्यायला सांगते तुला लाज नाही का वाटत तुला इथे यायची दुसरी घरं नाहीत तुला म्हातारीचे डोळे गरगर फिरले कपाळावर आट्या उमटल्यानी तडत ती निघून गेली परत पुढं दासीने लक्ष्मी व्रत केलं तिची स्थिती उत्तम सुधारली ती गेली दासी पण सोडून व पुढे सुखानं संसारी सुरू होता तिचा पुढे मार्गशीस महिना आला पहिल्याच गुरुवारी लक्ष्मी व्रत केलं सगळं नियमधर्म पाळून चार गुरुवार तिनं ते व्रत केलं शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला तिला राजवैभव मिळालं लक्ष्मी व्रताच्या प्रभावानं तिचा संसार सुखा चालू लागला पण भद्रसरा व सूरजचंद्रिका यां सुरजचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले शत्रून भद्रसरावाचं राज्य लुबाडलं सूरजचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली भद्रसभाला फार वाईट वाटे राणीला रडूकोस पण करणार काय एक, एक दिवस ती चिंतेत उगवत होता तसाच मावळत होता राणावनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती भद्रसर्वाला वाटलं मुलीकडे जावं तिला पाहावं तो एकटा तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदी तिरी विसाव्यासाठी थांबला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्र सर्वांना पाहिलं ओळखलं परत लगबगीनं घरी गेली राजाला बातमी सांगितली मालाधारानं माणसं पाठवली रथ पाठवला शूर शूरांना घरी आणलं मान सन्मान केला नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला शांबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती राजाचे दिवस मजेत जात होते आता परत जायचा विचार त्यांच्या मनात घेतला जावयाला तसं सुचवलं भद्र मुलीचा व जावायचा निरोप घेऊन निघाला जावायनं नोकराजवळ एक हंडा दिला मोहराने भरला होता तो नोकऱ्यांच्या सोबतीने राजा पुन्हा घराकडे परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती खुलली हांड्यावरचं झाकण काढलं आत पाहतो तो काय आत दिसले कोळसे सूरजचंद्रिकेने कपाळ हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं तोही चकित झाला ते ऐकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे हरिद्राचे भोग सुटत नव्हते चिंतेचे ढग सबोवर दिसत होते काळजीचा वनवा भडकत होता सूरजचंद्रिकेला एक होता। एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनाने घेतलं एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहावं पाहून यावं आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत दुसरे करणार काय एका गुरुवारीच ती घरून निघाली मुलीच्या गावच्या नदीतरी बसली अगदी दमून गेली होती, त्या नदी वराली होती। ती त्यावेळीच दासी नदीवर आली होती तिनं राणीच्या आईला ओळखलं ती महाली गेली राणीला बातमी दिली तुमच्या आई नदीवर बसली खूप दमलेली दिसले तिला आणायला पाठवा कुणा कुणीतरी श्यामबालेनं रथ बोलावला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून घरी आली शांबालेनं पाहिलं आईला तिनं प्रेमाने मिठी मारली मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हता आईला स्नान करायला सांगितलं मग पैठण नेसाल दिली गळ्यात सोन्या मोत्यांचे त्यांचे अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली शांबाला लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती लक्ष्मी देवीची भक्तिभावानं पूजा करीत होती आरती झाली धूप दीपांचा वास दरवळत होता शांबालेला उपासच हो कड़ रा होता तो ती कडकडीत करी अगदी निराहार राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिने आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली ती लक्ष्मी व्रताचा करीत होती लक्ष्मी देवीच्या कृपेने ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी पण जेवत नाही मी तुझ्याबरोबर उपासच करीन श्यामा ठीक आहे म्हणाली मार्गशीर्ष महिनाच होता तो चारही गुरुवार मुलीने केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं भक्तिभावा नमस्कार करीत होती उपवास करीत होती सर्व दुःख दूर व्हावीत हो म्हणून प्रार्थना करीत होते महिना संपला व घरी जायचा विचार ठरला तिला पोचवायला शांबाला बरोबर गेली होती चार दिवस राहून शांबाला परत निघाली मालादारानं पूर्वी पाठवले हंडा तिने घेतला त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मालादाराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता त्याने सहज विचारलं माहेरून काय आणलं बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं मालादार यांचं काढलं आत काय दिसलं त्याला मिठाचे खडे अगं वेडे हे मिठाचे खडे कशाला इथे नाही का मिळत मीठ हो मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्रात तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं पण आज शांबालेची सांगण्यातली गोम राजाने हेरली पण तो विचारचक्रात गुंतला होता शंभाला सांगत होते हे मीठ जीवनाचं अमृत आहे मिठानाचं अन्नाला रुची येते मीठ नसेल तर सारे पदार्थ अळणी बेचव जो माणूस जिथं मीठ खातो तो धण्याशी नेहमीच इमाने राहतो त्याचे रक्षण करतो कामात कसूर का झाली तर प्राणार्पणही करतो मला जराचं विचारचक्र थांबलं मालाधाराचा विचार च थांबलं नव्हतं त्याने ताबडतोब आपले सेवक आपल्या शास्त्राकडे भदरसरावाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं भदरसर्वाला या तातडीच्या बोलावण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीन जावाईकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नाव विचार निश्चित ठरला भदरसर्वानं आपली अनुमती दिली होती मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व त्यांनी मालादारांना आदरपूर्वक वंदन केले काय आज्ञास असं नम्रपणे विचारलं मद्रसवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंडातला एक एक मिनिटाचा खडा द्यायचा शपथ घेऊन शर्तीने झुंजायला सांगायचं राजाच्या आज्ञेनुसार सेनापती न सर्व व्यवस्था केली व दुसऱ्या दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली शत्रू सावध मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले घणाघाती लढाई सुरू होती पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्र शत्रूला लाडवताच येत नव्हता शत्रूचे सैनिक जमीनवर कोसळत होते मालाधरा सैनिक पराकाष्ट पुढे सरसावत होते युद्धाचं तांडव अखंड चालू होतं सूर्य पश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पसरणार होता मालादराचे सैनिक अधिक पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालादराच्या सैन्यानं शत्रूचा पाडला होता मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता भद्र राज्य पुन्हा मिळवलं होतं मालाधराला व शांबालेलाही आनंदाची बातमी सेनापती ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजाना लुटला अपाट पाठ संपत्ती त्यांना मिळाली ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा होत्या अनेक नाणी होती कित्येक शस्त्रांचा साठाय होता मालाधरा हो। मालाधरानं भद्र सहराला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं तो होता गुरुवारचा दिवस श्यामबालेनं लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती केली धूप दीपांचा सुगंध दरवळत होता तिनं व तिच्या आईनं उपास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्ट जेवण झालं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस या मंगल मुहूर्ता व मालाधार सर्वच राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आली सूरज चंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वस्ता घेतला व तोचा आज पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजानं सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आईवडिलांना जो आनंद झाला त्याचा वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला त्याचे जीवन निश्चित झालं होतं दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं सुखाचे वारे सर्वांना सुखवीत होते अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेने त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तरात सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना आरती महालक्ष्मीची जय देवी जय देवी जय महालक्ष्मी बससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी करवीर पुरवासिनी सुरवर मुनिमाता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियंकांता कमलाकारे जठरी जन्मविला धाता सहस्रवध्नी भूधर न पुरे गुणगाथा जयदेवी जयदेवी जय महालक्ष्मी मातुलिंग गदा खेटक रविकिरणी झळके हाटक वाटी पियुष मणिकरसना सुरंग सुरंगवसना मृगनयनी शशी धरवदना राजस मदनाची जननी जय देवी जयदेवी जय महालक्ष्मी देवी, देवी। बससी व्यापक रूपे स्थूल लक्ष्मी ताराशक्ती अगम्या शिवभजका गौरी सांख्या महती प्रकृती निर्गुण निर्धारी गायत्री निज बीजा सारी, प्रगट पद्मावती निज धर्माचारी जय देवी जै देवी जय महालक्ष्मी बससी व्यापक रूपे सुथूलसूक्ष्मी अमृत भरिते सरिते अघट दुरिते मारी दुर्घट असुरा भव वारी मायापटल मत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावे निर्धारी चतुरानने कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माझे अस्थिलमाजनीजपाळी चरण चरणतळी पद सुमने शाळी मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी जयदेवी जयदेवी जय महालक्ष्मी बससी व्यापक रूपे सुस्थूल शिक्ष्मी